आज या घरातलं ऊसतोड काय काय ह्या माणसाकडे बघून तुम्हाला वाटतंय हो? हा काय राजकारणी नाहीये, हा काय बिझनेसमन नाही, प्राध्यापक नाही, शिक्षक नाही.
काही नाही ना, साहेब.
एवढ्या गरीब माणसाला जर त्रास देता राव.
पोलिसांच्या बळावर रक्षण आहे आमचं आणि इथं राजकीय दबाव असेल तर तसं सांगा साहेब.
नाही, आम्ही आपण विश्वास ठेवावा.
राजकीय दबाव आहे का इथं पोलिसांवरती?
तपास ही एकदम निष्पक्ष पद्धतीनं योग्य दिशेनं चालू आहे.
सर, आणि हॉस्पिटलचा डी व्ही आर, आपलं सॉरी, हॉटेलचा जो सी सी टी व्ही footage आहे तो डी व्ही आर जप्त केला असं सांगितलं होतं.
हो, जप्त केलाय.
मग त्या मालकांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन फुटेज कसं काय बाहेर काढले?
त्याचं मी उत्तर ऑलरेडी तुम आपण तुमच्या ज्या शंका आहेत कुटुंबियाच्या तपासासंदर्भातल्या, त्या मला इथं पब्लिकली डिस्कस करता येत नाही. परवा जशी आपण तुमच्या कुटुंबियांसोबत चर्चा केली, आपण चार पाच लोकांनी, परत मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो. तुम्हाला ते जाणून घेण्याचा हक्क आहे, पण मी पब्लिकली नाही सांगू शकत. मॅडम, मी त्यांना निश्चित यापूर्वी सांगितलेलं आहे, त्यांना विचारा ती गोष्ट.
बरोबर आहे, अगदी मान्य मान्य मला मला मान्य की आपण पब्लिकली सांगू शकत नाही. सर, आपण तुषार दोषींपेक्षा ज्युनियर असून, पदाने सुद्धा आपण असून आपल्याला हे सगळं भान आहे. हे भान तुषार दोषींना का नाही सर? पब्लिकली हे सांगता येत नाही. हे जितक्या नम्रपणाने आणि सज्जनपणाने आपण सांगताय, हे जयकुमार गोरे आणि चाकणकरांना का कळत नाही? हा कुठला कैफ आहे? आणि ते बोलत असताना त्यांना अडवलं पाहिजे, जसं आता आपण आम्हाला अडवताय की हे मी इथं बोलू शकत नाही. तुषार दोषींनी का अडवलं नाही? तुषार दोषींनी ठरवून कॅरेक्टर असोसिएशन करण्यासाठी माणसं बोलावली का? आमचा कन्सर्न काय आहे ते समजून घ्या सर.
आणि साहेब, या या घटनेसंदर्भात
आम्हाला तुमच्या कुठल्याही पॉलिटिकल भानगडीत पडायचं नाही, आम्हाला तुमच्या कुठल्याही त्या रस्सीखेचमध्ये पडायचं नाही.
या
आमचा कन्सर्न एवढाच आहे की चौकशीच्या कक्षेत ही सहा नावं आणा आणि त्या लेकराच्या चारित्र्यावर जे शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला त्यांच्याबद्दल तुमच्याकडून काय, तुम्ही ऍटलिस्ट ऍटलिस्ट तुम्ही त्यांना इथून नोटीस करूच शकाल. तुमचे तपास
आणि त्यासाठी मी अगोदर यांचे जबाब नोंदवतो, घरच्या लोकांचे जबाब नोंदवणं बाकी आहे. आपण यांना विचारा.
आता कसं जबाब नोंदवायचे सर, जर ह्यांचा विश्वासच नाही या डिपार्टमेंटवर तर
तपासावरती मॅडम विश्वास ठेवावा लागेल, कारण ह्यात इच अँड एव्हरी डॉक्युमेंट कोर्टमध्ये जाणार आहे, ते फक्त पोलीस स्टेशनला राहणार नाही.
कसा ठेवायचा विश्वास? सहा, अहो सर, सहा माणसं तुमची मोकाट सुटलेली आहेत. सुनील महाकड महाडिक मोकाट आहे, जायपत्रे मोकाट आहे.
त्यासाठी जबाब द्यावे लागतील ना मॅडम,
अहो त्या पाटीलचं तर नाव आता मर्डर केसमध्ये घेतलंय का बाईने? तीन बायकांनी नाव घेतलं.
त्यासाठी जबाब द्यायला लागतील. घरच्या लोकांचे मी जबाब नोंदवतो ना, अजून
हा.
साहेब, दुर्दैव पुन्हा काय आहे साहेब?
जबाबच झाले नाहीत. विचारा, मी किती वेळा संपर्क केलाय, जबाब नोंदवावे लागतील ना मग.
साहेब साहेब दुर्दैव असं आहे ताई.
सुषमा अंधारे यांनी फलटण पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केलं. यावेळी सुषमा अंधारेंनी जयकुमार गोरे आणि रूपाली चाकणकर यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. मुंडे कुटुंबियांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन करणार असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय. जयकुमार गोरे हे कोण आहेत, त्यांनी आधी स्वतःचं चारित्र्य तपासावं, आधी स्वतः काय करतात ते बघावं आणि नंतर या कुटुंबावरती बोलावं असं देखील सुषमा अंधारेंनी म्हटलंय.